झाली की नाही तयारी अजून? नुसतं पसारा काढून ठेवलाय. किती वाजले? 5:30 झालेत राव.
तुझे पण कपडे मीच भरते हे सगळे.
हे मी तुला आधीच सांग क्लिअर केलं होतं, मी वर्क फ्रॉम होम आहे, मी फ्री नाही आहे.
मला काम आहे, मी काही काम चोट नव्हती, मला भरपूर काम आहे. सगळं काढून ठेवलं.
काय काम? झोप काढली मस्त, काय काम नाही तुला.
ए, प्रतीक, सकाळपासून काम करते मी.
गप तू.
चल तू, अजून भांडे घासायचे बाकी आहे.
हा, घासलीस तू भांडे.
आता बस. स्वेटर कोणतं घ्यायचंय तुला? हे पाहिजे का तुझं लाल वाला काळं चालणार आहे?
काळ काळ.
हे का नाही धुवून आलंय व्यवस्थित, आजच धुतलंय, वाळलेलं आहे.
अरे नका ते.
काळं नको घालू, हे घाल.
ठीक आहे, घ्या आता.
याच्यात थंडी होणार आहे ना? हा टॉवेल तुला चालणार आहे ना ब्ल्यू तुझा?
नाही, तो नको.
नवीन आणलेलाच हवाय का?
नाही, तोच मला ग्रीन हवा, हा नको.
नवीन आणलेलाच हवाय का?
हा नवीन किंवा तो दुसरा वाला.
बाहेरून घेऊन ये. तो बाहेरून घेऊन येते.
धर.
आम्ही इथे आमच्यासाठी ना नवीन टॉवेल आणलेले आहेत, ब्ल्यू फॉर प्रतीक आणि पिंक फॉर मी.
पिस्ता कलर आहे तो, कलर पण ओळखता येत नाही तुला अजून.
प्रतीक, मला पिस्ता वाटला होता, पण आता जाऊन बघितल्यावर कळलं हा ब्ल्यू आहे.
किती मूर्ख आहे म्हणजे तू.
म्हणजे मला जे तू बोलला तो किती तू आहे, हे तुला तुझं कळलं ना?
तू आहेस ग.
हा, त्याचं स्टिकर पण नाही काढलं मी.
अरे मग आताच घेतलाय, आजच आणलाय घरी आपण.
मग तिकडनं येताना तुझं काढून येणं काम होतं ना.
अरे पण मी बघितलीच नाही पिशवी, तू आणली पिशवी.
मी काय काय करू? ती काळी बॅग घेऊन ये जा.
कामाला लावती ही बॅग आण, हे आण, कामावर आहे मी इथे, काय काय कामं देते मला. धर.
म्हणूनच तुला आज त्याच्यावर नको ठेवू, त्याच्यावर नको ठेवू. म्हणूनच तुला आज वर्क फ्रॉम होम सांगितलं घ्यायला.
हम्म.
सो आमचे ब्रश झाले, पेस्ट झाली घेऊन आणि फेस वॉश. बरं, हा टॉवेल फिक्स झालाय.
हम्म.
तुझं इथे ठेवते, जा आता.
काय करते आता?
दाण्याचे लाडू बनवते.
हम्म.
माझ्या पप्पांना मागच्या वेळेस आले होते तेव्हा दाण्याचे लाडू आवडले होते. एवढे बिचार
जास्त गोड करू नको.
जास्त गोड नाही करते, पण बिचारे एवढ्या मजाने बोलले, आवली येताना दाण्याचे लाडू घेऊन ये बरं, म्हणून मी दाण्याचे लाडू बनवते.
हम्म. हम्म. आणि किती वाजता बनवते?
म्हणून
6 वाजता. एका तासात निघायचं आपल्याला. टिकली कुठे?
पडले असेल, घाम आला आता मला.
हां, गावाला. पहिली टिकली लावायची.
जा घेऊन ये, हा लावून दे बरं टिकली.
कुठं लावायची? कुठे?
जा माझी टिकली घेऊन ये बरं जा.
तुला काय जमाना, तिथनं काढताच येईना मला.
एवढी बारकी टिकली लावता येत नाही. प्रतीकला मला टिकली लावायचा प्रयत्न करत होता, काही उपयोग नाही प्रतीक.
एवढी बारकी तू वापरतेस का? मोठी वापर ना मग.
एक टिकली लावता येत नाही तुला.
पहिलं लग्न आहे का माझं?
झालं आज व्यवस्थित आहे ना? वा, मी तर 10 लग्न करून चुकली का?
नाही नाही, तुला माझं थोडी काय करायचं, मला तुझं करायचं आहे म्हणून म्हटलं.
मी बॅग कशी भरली? बॅग पूर्ण भरून ठेवली मी. तुझा या प्रतीकचा ना आज वर्क फ्रॉम होम आहे, नुसतं घरी आहे, काही का मदत करत नाही मला.
बा तू काय ना, ए बेटीक ए बेटीक बेटीक बोलायला येतोय ना मग.
येतोय का पण? काय
हे काय बघायला काय करते?
लेट येतो, लेट लेट येतो.
कामाचं बघ पटापट. जमतंय का?
मग तिथे गोळा होईल ना, मग ते गोळा होतं.
हम्म.
म्हणून काय केलं, गूळ आणि शेंगदाणे परत एकदा फिरवून घेतले. सो आता याचं लाडू वळवायला एकदम सिम्पल जात आहे बघ, असं लाडू.
हम्म.
ऐकेनी मला
गोल नाही झाला पण.
फॉर एक्झाम्पल दाखवलं तुला.
<laughs>
आला मोठा. चल
चल ठेवू का?
ठेवू का म्हणजे फोन चालू आहे का?
हा म्हणजे सॉरी हा.
सो गाईज हे बघा, माझे छान सगळ्यांना लाडू झालेले आहेत बनवून. आता फक्त डब्यात भरायचे आहे, पटपट तयारी करायची आहे, ड्रेस चेंज करायचा आहे, नीट चेहरा करायचा आहे. आणि रात्री 10ची गाडी आमची. बरं बाय the way आम्ही जातो कुठे वगैरे हे सगळं ना मी तुम्हाला अपकमिंग येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये जाऊ लगेच. डबा भरता भरता बोलते. <laughs> येणाऱ्या व्हिडिओमध्ये उद्या म्हणजे उद्याच्याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. पहिले मी लाडू भरते. तर आम्ही जातो आहोत चारही जण, म्हणजे मी, प्रतीक आणि प्रतीकचा आईबाबा, आणि आमच्यासोबत पण येतं आहे कोणीतरी, कोणीतरी आम्हाला जॉईन होणार आहे. सो कोण होणार आहे वगैरे हे सगळं तुम्ही येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघा. आणि ना खूप स्पेशल रिझनसाठी आणि स्पेशल ठिकाणीसुद्धा जातो आहे आम्ही. सो हे बघा, हे पप्पांसाठी, म्हणजे पप्पा म्हणजे आई, पप्पा, दादा, काजल, शंभो. आणि थोडेसे लाडू घरी ठेवते. घरी ठेवायचे लाडूसुद्धा डब्यात भरूनच ठेवते. मस्त लाडूचाच डब्बा आहे. मज्जा करणार आहे आम्ही. 10ची गाडी आमची महाराष्ट्र एक्सप्रेस. आणि इथून आम्हाला जायचं आहे घरी, घरी जेवण करायचं आहे, then पुढे जायचं आहे. आता सगळं झालंय आणि थोडंसं सकाळचा जो स्वयंपाक केला होता त्यावेळेसचे जे थोडेसे भांडे राहिले. आता 2 दिवसांनी येणार आहे, 2 दिवसाच्या ट्रिपसाठी जातोय, सॅटर्डे संडे. सो भांडे खराब होऊन जातील ना, म्हणून भांडे.
सो गाईज, आम्ही चाललेलो आता घरी चाललो. चला चला. काय कडी पण लावून घेतो. चलो, चल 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 चला. सो आमच्याकडे बॅग बघा, माणसं आहेत आम्ही 4 आणि बॅगा आहेत 1 2, ही एक खाली आहे 3, आई बाबांची एक 4, त्यांच्याजवळ एक 5, माणसं 4, बॅगा 5.
बहुत नाइंसाफी है कालिया.
ठीक आहे, एक एकच बॅग एक्स्ट्रा आहे ना, म्हणजे प्रत्येकाची.
अरे, कसला चांगला दिसतोय म्हणजे तुझा काय प्रॉब्लेम आहे ग? म्हणजे कसा दिसतोय?
आता दाढी कटिंग करून आल्यानंतर चांगला दिसतोय, नाही तर
अहो, तू तरी पण म्हणत होती कसा दिसतोय कसा दिसतोय.
माझं म्हणण्याचं कामच आहे.
फालतू बडबड आपली. चल.
चलो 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 चलो. सो आम्ही घरी आलो आणि आज आईंनी केलेले आहे मेथीचे पराठे, दही साखर आणि सॉस सोबत आम्ही आता खातोय फटाफट. अजून 1 तास आहे, तसा वेळ आहे आपल्याला. बिफोर आहे आपण 9 वाजेला निघू, 8:45 9ला. चलो,
झाला.
नुसतं मॅच पाहिजे खाली बघून जायचं आपल्याला.
आता
दिसतंय की हे काय मग लवकर चालू कर. हा, असं उजेड आला ना तेव्हा बरोबर.
हा बरोबर.
चलो, आम्ही निघालेलो आहे स्टेशनला जायला. कॅब बुक केलेली होती आज.
कॅब मध्ये बसलोय, जागा नव्हती म्हणून ठेवली बॅग, दुसरी बॅग हातात पायावर घेतली.
डिक्की फुल झाली.
आई बोलायचं काहीतरी.
होय,
<laughs> चलो पुणे स्टेशन असं बोलायचं.
चलो पुणे स्टेशन.
हा, <laughs> ठीक आहे, चलो.
सो गाईज, स्टेशनवर आलोय आणि आम्ही आता चाललेलो आहे एका मस्त ठिकाणी जिथे आम्हाला जायला खूप नेहमी आवडतं. लग्नाच्या आधी खूप वेळा जायची. आता आम्ही जातोय चारही जण आणि आमच्यासोबत आणखी 4-5 जण सुद्धा येत आहे. ते कोण येत आहे मला कळलं, सांगेल मी पुढे जाऊन. खूप स्पेशल रिझनसाठी चाललोय, स्पेशल ठिकाणी पण चाललोय. मागे प्रतीक येतोय. गाडी तर बिफोर आली आहे, कारण स्टार्टिंगच त्याची पुण्यापासून आहे, म्हणून गाडी लवकर आली आज आणि आम्ही पण लवकर आलो.
गाडीत बसलो.
परत
बोला काय म्हणता?
काय आलं?
आमचे हा 1 2 आणि 3च सीट आहे. बाबांचं सीट एकदम तिकडे कोपऱ्यात आहे.
आईची तळमळ, झोपले असतील ना नीट.
<laughs> व्यवस्थित झोपले असतील का?
झोपले, त्यांना बेडशीट टाकून दिले, त्यांना अंगावर पांघरून दिले, आरामात झोपले, काय टेन्शन घेऊ नको. त्यांना म्हटलं काय, तिकडे बाबा म्हणतात की माझ्या बायकोला पण टाकून द्या बेडशीट वगैरे, पांघरून नाही माझ्या बायको. काय म्हणतात खरं प्रेम 50 वर्षानंतर, काय म्हणतात त्याला, 50 वर्षानंतर नाही नाही, असं काही नाही का,
गोल्डन जुबली.
ट्रू लव.
ट्रू लव असं नाही, पण मराठी शब्द ते सगळे मराठी शब्द.
अरे वा, खरं प्रेम. हाच शब्द होता खरं.
नाही ग, म्हणजे एव्हरग्रीन नाही का,
अजून तारुण्यातलं.
ब्लॉस हा आज तारुण्य.
बस नको, बस बोर नको. असू दे, असू दे, असू दे, कंट्रोल. विचारा झोपले का म्हणा. स्वर पुढे अजून राहुलाने गेलं बघा, बघून घ्या. आहे खाली इथे, इथे पाय इथे.
काय हो, झोपले का? व्यवस्थित आहे, काय टेन्शन नाही.
ओके, तुम्हाला बघायला आले हो.
हा, झोपले बघायला.
झोपले पुन्हा का?
हा,
चला.
निवांत आहे. पाणी काय लागलं तर फोन कर.
झालं झालं, चला.
बघितलं का, झोपलेत ना व्यवस्थित?
हा, व्यवस्थित झोप.
बेडशीट टाकून दिले मी त्यांना.
हो हो,
आता सुनबाई करते बेडशीटची सोय तुमच्या. आता बघा सुनबाई कशा टाकतात सीट. हो सुनबाई, हिला आहे ना अजिबात शिस्त नाही आई. हे बघ कसं फेकलं बघ, अजिबात शिस्त नाही हिला.
हा प्रतीक दाखवतो आता शिस्त कशी आहे.
बघ बघ काय का माझी इज्जत आहे का हिच्यासमोर? हिला मी शिकवलंय कसं टाकायचं बेडशीट.
हो.
ही काय टाकायची नाही व्यवस्थित.
रात्री अपरात्री कुणी आलं तर उठवणारच आपल्याला ना. त्यापेक्षा आपापल्या सीटवर झोपलेलं असतं की आपण.
हां मग म्हणून तर, हां म्हणून तर मी म्हटलंय झोपू दे तिकडे, आणि अंधार झाले मस्त झोपलेत ते.
आणि प्रत्येकाचं सीटवर बुकिंग असतंच आहे ना.
आणि तिथं कसं आहे ना, ते धरायला पण आहे त्यांना पुढं. इकडं कसं थोडंसं
आणि इथं बुकिंग असल्याशिवाय तिकडचं सीट दिलं नाही का आपल्याला.
हां
ते दिलं म्हणजे इकडचं बुक आहे सगळं.
हां बुकच आहे, येतात मागच्या वेळेस बघितलंय मी.
ते मधले मधले पण काही 4-5 सीट नाहीत ना, पण तिथं
येतील लोक ते.
पुढे पुढं मागं चढणार ते.
हम्म.
The next day.
So guys, good morning. सकाळ झाली आहे आणि आता जी कालपासून सांगते कोणतरी येणार आहे, येणार आहे, तर ते आता येणार आहे. दाखवेल मी तुम्हाला. जसं 5 मिनिटं थांबा. मी उभी आहे दरवाजाजवळ.